श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावणात पतीच्या भरभराटीसाठी महिलांनी हे 7 उपाय करून पहा. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल तर नशिबाची साथ मिळत नसेल, श्रावण महिन्यात हे 5 कामे अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की लाभेल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. भगवान शंकराच्या आवडत्या महिन्यात सर्वत्र भक्तीचे वातावरण असते आणि सकारात्मक ऊर्जाही असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी जल अभिषेक करतात, तर काही लोक रोज जलाभिषेक करून महादेवाच्या भक्तीत तल्लीन राहतात. वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. वास्तू टिप्सनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नये. तसेच हे नियम कठोरपणे पाळले गेले पाहिजेत. तुटलेली मूर्ती. श्रावणात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो व देवदोष लागतो. त्यांना नदी किंवा तलावात विसर्जित करा किंवा मंदिरात ठेवा. तेही शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या. या गोष्टी घरात ठेवू नका. श्रावणात शिवपूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध असते. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, अंडी, कांदा, लसूण हे खाऊ नये. जमिनीवर झोपा. श्रावण हा चतुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा स्थितीत श्रावणावर पलंगावर व बेडवर झोपू नये. जमिनीवर झोपावे. तसेच ब्रह्मचर्य पाळावे. 3. ही झाडे लावा.
तुळशीला वास्तू आणि शास्त्रामध्ये खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप जरूर लावा. घराच्या उत्तर आणि दक्षिणेला, पूर्वेला तुळशीचे रोप लावल्याने आणि दररोज पूजा केल्याने सौभाग्य वाढते. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्याने अनेक चांगली फळं मिळतात. यंदा श्रावण महिन्यात 5 सोमवार आहे. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून मिळाले असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसांमध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशांशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात. 108 बेलपत्राने भगवान शंकराची पूजा करा. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण करताना ओम सांब सदा शिवाय नमः या मंत्राचा सतत जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत यश मिळेल. श्रावण महिना का असतो खास? तर पुराणानुसार समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले. त्यावेळी समुद्रमंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. त्यापैकी 13 रत्ने आपापसात देवदेवतांमध्ये वाटली गेली. त्याचं विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकराला देण्यात आले होते. भगवान शंकरांना गळ्यात हलाहल विष घातक होतं. त्यामुळे भगवान शंकराचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकराला नीलकंठ म्हटलं गेलं. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरानं चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकराच्या मस्तकावर गंगा उतरली. तरीही तापमान कमी झाले नाही. तेव्हा भगवान शंकराला हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धासुद्धा आहे.
प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करतो. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी शिवाचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावानं, श्रद्धेनं शिवशंकराची पूजा केली तर त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घ आयुष्य प्राप्त होतं आणि अडथळे नष्ट होतात. 2. दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. 3. उसाच्या रसाचा अभिषेक केल्यानं लक्ष्मी प्राप्त होते. प्रसन्न होऊन तुम्हाला समृद्धी देखील मिळू शकते. 4. सुगंधी द्रव्यानं अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. 5. साखरेनं अभिषेक केल्यानं धनधान्याची भरभराट होते. 6. आंब्याच्या रसानं अभिषेक केल्यानं चांगली मुलं प्राप्त होतात. 7. गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. 8. शिवाला तुपानं अभिषेक केल्यानं समृद्धी येते. 9. तेलानं अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. 10. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलानं शिवाचा अभिषेक केल्याने शत्रू संपून जातात. एका भांड्यात पाणी घ्या आणि त्याच्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करा. स्नान केल्यानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तभ्य या मंत्राचा जप करा. हा उपाय 5 सोमवार करावा लागतो. त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी आहे. श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये असणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते.
श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवासमोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीसोबत धन धान्यही भरपूर येईल. श्रावण महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एका पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानात नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेले पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरात ठेवावे. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून त्याची पूजा करावी. अगरबत्ती दिवा ओवळताना ओवळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आहे ओम नमो भागवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी लावायची आहे की तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला ती बांधायची आहे. पण ती सुपारी घराच्या आतून बांधू नये. आतून बांधायची म्हणजे बाहेर कोणाला दिसणार नाही. आतून तुम्ही एखादा खिळा लावून ती सुपारी बांधायची. त्यामुळे घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी शांती नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा. श्रावण महिन्यात घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या कुंडलीतील सगळे ग्रह शुभ होतील. मग त्यांचा शुभ परिणाम तुम्हाला नक्की दिसेल. श्रावणात पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायात अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्या. उदाहरणार्थ खाद्यपदार्थ, फळे किंवा पितळाच्या वस्तू.
श्रावण महिन्यात तुम्हाला जवळजवळ घराजवळ कधी किन्नर आला तर जा, ज्यावेळी तुम्हाला अशी व्यक्ती दिसेल त्यावेळी तुम्ही त्या व्यक्तीला दान अवश्य करा. किन्नरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि त्यांचा आशीर्वाद अतिशय लाभदायक असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि ही तुमच्या उपयोगी पडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.